दिवाळी आहे दिवाळी आहे म्हणून खूप सारे पदार्थ खाण्यात आलेले आहेत. गोड पदार्थ, फराळचे पदार्थ, तळलेले पदार्थ खूप जास्त प्रमाणात खाण्यात आलेले आहेत. त्यामुळे फिटनेसचा आणि डाएटचा पूर्ण बँड वाजलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या शरीराला आता गरज आहे प्रॉपर डिटॉक्सची. तर सगळ्यात चांगलं डिटॉक्स कुठलं आहे माहिती आहे? कुठलाही उशीर न करता आता तुमच्या फिटनेस रुटीन आणि बॅलन्स डाएटवरती परत येणं. तर इतका जास्त गॅप पडल्यानंतर मी लगेचच तुम्हाला म्हणणार नाही की डंबेल्स उचला आणि व्यायाम करा. तर डंबेल्स बाजूला ठेवूया आणि हे सहा वर्कआउट रुटीन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सगळ्यात पहिलं काय करायचंय, बॉडीला लूज करायचंय आणि करायचे आर्म स्विंग. या पद्धतीने करायचंय. याचे ट्वेंटी ट्वेंटी रिपिटेशन्सचे पाच सेट करायचे आहेत. यामुळे काय होईल की तुमची बॉडी जी आहे ती एनर्जाइज व्हायला सुरुवात होईल, इन्स्टंट एनर्जी मिळायला सुरुवात होईल. स्पॉट जॉगिंग, याच्यामध्ये काय करायचंय, जागच्या जागीच या पद्धतीने जॉगिंग करायची आहे. याचे तीस तीस सेकंदाचे पाच राऊंड करायचे. यामुळे तुमचे पाय स्ट्रॉंग होतात आणि हळूहळू बॉडी एक्सरसाइजसाठी प्रिपेअर होते. तिसरा जो व्यायाम प्रकार आहे त्याच्यामध्ये नी रेज करायचे. या पद्धतीने दोन्ही हात वरती आणि वन टू थ्री याचे थर्टी थर्टी रिपिटेशन्सचे पाच राऊंड करायचे आहेत. यामुळे संपूर्ण शरीराला छान एनर्जी प्रोव्हाइड होते. चौथी जी एक्सरसाइज आहे ती आहे आर्म कर्ल्स. याच्या या पद्धतीत काय करायचं, या पद्धतीने हात समोर घ्यायचे, पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचे. वन टू थ्री याने पण संपूर्ण शरीर एनर्जाइज होतं. याचे देखील थर्टी थर्टी रिपिटेशन्सचे पाच सेट करायचे. पाचवी जी एक्सरसाइज आहे ती आहे एअर स्क्वॉट्स. यासाठी काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये खांद्या एवढं अंतर घ्यायचंय आणि या पद्धतीने श्वास घेत खाली यायचंय, श्वास सोडून वरती जायचंय, श्वास घेऊन खाली यायचंय, श्वास सोडत वरती जायचंय. याचे वीस वीस रिपिटेशन्सचे पाच सेट करायचे. यामुळे कोर एंगेज होतो, कोर स्ट्रॉंग होतं. आणि शेवटचा व्यायाम प्रकार आहे इंच वॉर्म. याच्यात काय करायचंय, असं इथे मॅटच्या कॉर्नरला उभं राहायचंय, दोन्ही हात वरती घ्यायचे आणि हाताने चालत चालत जायचंय, इंच वॉर्म. पुन्हा वर यायचंय. याचे ट्वेंटी रिपिटेशन करायचे. तर मग वाट कसली पाहताय? डेली रुटीनमध्ये येण्यासाठी या सहा सोप्या व्यायाम प्रकाराने आजच सुरुवात करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका Fitness Funda with Poonam. Thank you.